नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण आज कोबीवरील घाण्या रोगाविषयी थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तसेच शेतकरी मित्रांनो, कोबी या पिकामधील घाण्या रोग म्हणजेच त्याला ब्लॅक रॉट असे इंग्रजीमध्ये म्हटले जाते. मराठीमध्ये त्याला घाण्या रोग किंवा काळी कूज असे देखील म्हटले जाते. हा रोग मुख्यतः झांथोमोनास या नावाच्या जीवाणूमुळे होतो. शेतकरी मित्रांनो, घाण्या रोग आपल्या प्लॉटमध्ये आला आणि त्याचं वेळोवेळी नियोजन नाही केलं तर पूर्ण प्लॉट देखील हा उद्ध्वस्त करू शकतो. घाण्या रोग म्हणजेच ब्लॅक रॉटची लक्षणे पानाच्या कडावर पिवळे ठिपके किंवा व्ही आकाराचा भाग दिसून येतो, जो नंतर तपकिरी होतो. पानाच्या शिरा काळ्या पडतात. कोबीचे पूर्ण पान आणि कणीस कुजायला लागते. रोगाची तीव्रता वाढल्यास संपूर्ण पीक नष्ट देखील होऊ शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, याचं प्रायमरी स्टेजमध्ये किंवा आपल्या प्लॉटमध्ये थोड्याफार प्रमाणात दिसायला लागला त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यात प्रथम उपचारसुद्धा करू शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यावर नियंत्रण करण्यासाठी जर तुमच्या प्लॉटमध्ये निवडक झाडांवरती हा रोग आलेला असेल तर रोगाची लागण झालेले पाने दिसल्यास ते काढून टाका व जमिनीत गाडून नष्ट करावेत. तसेच शेतकरी मित्रांनो, हा रोग आपल्या प्लॉटमध्ये येऊ नये म्हणून तुम्ही निरोगी बियाणं किंवा जे काही तुम्ही रोपं नर्सरीमधून घेणार आहे ते रोगमुक्त आहे का नाही याचा व्यवस्थित विचार करून ते पाहूनच ते घ्यावे. तसेच शेतकरी मित्रांनो, हा रोग आपल्या प्लॉटमध्ये येऊ नये म्हणून लागवडीमध्ये योग्य ते अंतर ठेवावे, त्यामुळे हवेचा संचार चांगला होतो आणि रोगाचा प्रसार कमी होतो. तसेच शेतकरी मित्रांनो, याच्यावर हा रोग आपल्या प्लॉटवरती आल्यानंतर याच्यावर कोणत्या प्रकारे आपण रासायनिकदृष्ट्या कंट्रोल करू शकतो. शेतकरी मित्रांनो, कॉपर ऑक्साईड 40 ग्रॅम प्रतिपंप, कासुकामायसिन 25 मिली प्रतिपंप याप्रमाणे तुम्ही फवारा घेऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही थायरम किंवा कॅप्टन बुरशीनाशकाचा वापर बियाणांवर किंवा जेव्हा तुम्ही नर्सरी रोप आणता ते रोप त्या पाण्यात भिजवून मग लागवड केली तर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा मिळू शकतो. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही धानुकॉक 40 ग्रॅम प्रति पंप किंवा कासुकामायसिन 25 मिली प्रतिपंप एकत्र करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, शेतातील कचरा वेळोच्या वेळी साफ करून जमिनीतील गाडून टाकावा, त्यामुळे रोगाचा प्रसार कमी होतो. या पिकाची लागवड करताना तुम्ही त्याच्यात आंतरपीक देखील घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, याच्यावर वेगवेगळे फवारे, वेगवेगळे आपले शेतकरी प्रतिनिधी किंवा यूट्यूबवाले पण वेगवेगळे औषधं कॉम्बिनेशन सांगतात, पण आपण यावर कॉपर बेस औषधांचा जास्तीत जास्त फवारा करावा, जसे की कोनिका, झेनेट, अँट्रोकॉल, बॅक्ट्रमायसिन, ब्ल्यू कॉपर, इझीबोर्ड यासारखे फवारे घेऊन तुम्ही हा रोग कंट्रोल करू शकता. शेतकरी मित्रांनो, हा रोग येण्यापूर्वी किंवा थोडाफार आला लक्षणे दिसायला लागल्यावरच तुम्ही त्याच्यावर उपाययोजना करू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, हा रोग येऊ नये म्हणून येण्याच्या आधीच उपाययोजना देखील तुम्ही करू शकता. त्याचप्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मॅक्रोन्यूट्रिएंट किंवा कॅल्शियम, बोरॉन याचा मोठ्या प्रमाणात आपल्या पिकावरती फवारा करून त्याची रोगप्रतिकारशक्ती वाढवू शकता. तसेच आपल्या कोबीचे पांढरे रब झाल्यावर अशा प्रकारचे रोग लवकर आपल्या पिकावरती येत नाही. वर आल्याच तरी आपला झाड जे आहे ते रोगप्रतिकारशक्ती जास्त असल्यामुळे ते रोगाच्या प्रादुर्भावापासून आपल्या पिकाचा बचाव करते. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही याचं व्यवस्थित नियोजन करताना कोबी लागवड करण्यापूर्वी किंवा कोबीचे रोप जेव्हा तुम्ही घेणार आहे त्या वेळेपासूनच या सर्व गोष्टींचा विचार
करावा. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही कमेंटद्वारे आपल्याला विचारू शकता. धन्यवाद.